नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल बघा नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि आज दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवसाची मी पूजा वगैरे करून घेतली मस्त. आज माळ वगैरे आंब्याची माळ घातली, आंब्याच्या पानांची. तर आज सकाळी सकाळीच वातावरण एकदम मस्त झालं आहे. असं वाटत नाही, रात्रभर पाऊस झाला होता आमच्याकडे, इतका पाऊस होता रात्रभर. जसा 11 वाजेपासून पाऊस सुरू झाला होता, तर सकाळी कमीत कमी 6 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. तर आज वाटत पण नव्हतं की वातावरण उघडेल म्हणून, ऊन पण पडेल. तर ऊन पण पडलं होतं मगाशी थोडंसं आणि वातावरण पण स्वच्छ झालं आहे आता. तसं हवा वगैरे सांगता येत नाही, शांत झाली आहे. कारण की पावसाचं तर काही सांगता येत नाही, एका मिनटामध्ये लगेच वातावरण बिघडतं. तर माझा आता स्वयंपाक वगैरे पण झाला आहे, जेवण वगैरे करायचे. ते गेले बागेला गरका मारायला, कारण की रात्रभर पाऊस झाला आहे त्यामुळे. तर झाडं वगैरे काही झालं नाही, बघायला गेले, कारण की हवा तर नव्हती, पण मग काय सांगता येत नाही. तर ते म्हणे मी बागेला गरका देऊन येतो, तोपर्यंत तू स्वयंपाक पूर्ण करून घे. तर गायांचं पण मस्त आवरून घेतलं. बघा बसले मस्त दोघं पण. हे बघा इथं हाय. तर बसले आता ते निवांत. तर रात्रभर पावसामुळे लकीला सोडलं होतं, तर रात्रीचा लकी इतका वल्ला झाला होता, इतका वल्ला आहे, तर अजून पण वाळलेला नाही, इतका वल्ला झाला होता. तर त्याने सगळा वट्टा वगैरे पण खराब करून टाकला. तर मी आज सकाळी मस्त क्लीन करून घेतलं सगळं, शेड पण क्लीन केलं. हे बघ इकडे सुद्धा पाणी तुंबलेलं आहे आणि मकीचं इथं या कडाला तर इतकं पाणी तुंबलं आहे. तर वळाला तर भरपूर पाणी आलं आहे आपले, भरपूर म्हणजे भरपूर पाणी आलं आहे. तर चला शेवटपर्यंत आज दिवसभर काय काय होतं बघा. तर हे बघा आज दिवसभर काही पाऊस वगैरे आला नाही आणि आज इतकी हवा सुटली, प्रचंड हवा चालू आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा ऐकायला येईल. तर आता पावसाने ना बंद व्हायला पाहिजे, खूप कंटाळा आलाय पावसाचा. आता कंटाळा म्हणायपेक्षा कामच खूप थांबल्या गेले. तर आपलं बागेमध्ये भरपूर असं काम जे आहे ते बाकी राहिले. तर फक्त त्या दिवशी खादीचं काम झालंय पूर्ण, बाकी सगळे कामं जे आहे ते तसेच पेंडिंग पडले. तर पूर्ण कामं जे आहे ते. ओ कुठं जायचं?
जे आहे ना ते सगळे तसेच राहिले. बागेमध्ये भरपूर आपल्याला नळ्या बांधायच्या, त्या बाकी वॉटरशूट काढायचे, तणनाशक मारायचे. तर हे बघ, मी तुम्हाला म्हटले तर मक्कामध्ये इतकं पाणी तुंबले, फुल पाणी तुंबले खाली, तर चालायचं तर म्हटलं ना अवघडच झालं. मी तर बुटं घालून आले, बुटातून पाणी वर येईल. तर त्या मानाने आपल्याकडे एवढा पाऊस नाही आहे, एवढं तरी बरं आहे. काही काही ठिकाणी गावं उद्ध्वस्त झाले. तर निसर्ग आहे, निसर्गाचं काय करेल सांगता येत नाही, कधी काय होईल. तर निसर्ग काही आपल्या हातात नाही, त्यामुळे त्याचा लोड घेण्यात काही मजा नाही. मी आले आता इकडं. आज परत कोसबान जो आहे तो कापायचा आहे, चला कापून घ्यावा. हो चला, मी जाईल पुढं आधी. तर हे बघा, गवत वगैरे कापून आलो होतो बागेमध्ये. तर वल्ल भरपूर आहे, पण मग आपली शेती आहे, तिला पाहिल्याशिवाय काही मन वगैरे भरत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला एक चक्कर मारून येऊ आणि कसं काय झालंय काय नाही बघून येऊ. तर हे बघा, खाद जी आहे ती लगेच झाडांना लागली आहे. बोला बरं.
तर मित्रांनो, जे त्या दिवशी खाद जी टाकली होती तर त्याच्यामुळं परत फुटे वगैरे निघाले. दाखव.
हे बघा, फुटवे वगैरे मस्त निघाले.
तर जी खाद लावली होती आपण तर त्या खादीमुळं फुटवे वगैरे चांगले निघाले झाडांना अशा पद्धतीने.
तर पानगळ पूर्ण झाली होती बघा खाली, कारण की त्याच्यामध्ये अन्नद्रव्य वगैरे राहिले नव्हते.
थोडंफार कमीच हे झालं होतं, तर त्याच्यामुळं आता फुटे वगैरे निघाले. फक्त प्रॉब्लेम आता गबाळ्याचा आहे, तर उद्यापासून औषध मारायला चालू करून देऊ, कारण की पाऊसही खूप चालू होता, त्याच्यामुळं औषध मारलं नाही. पण आता नापर्यायाने आपल्याला औषध मारावं लागेल. झाडं
जर दिली उद्याचे दिवस उघडन तर औषध मारूनच घेऊ.
आणि औषधासाठी वल्ल खाली पाहिजे चांगल्या पद्धतीने. तर आता वल्ल भरपूर आहे, तर औषध मारल्यानंतर मग पुढचे काम आपले चालू होईल, कारण की औषधामुळं गबाळ्यामुळं दुसरं काही करता येईना. आणि वातावरण तसं खराब आहे, त्याच्यामुळं पाहिजे तसे म्हणजे जे सूर्यकिरण आपलं जे हे पाहिजे ते सूर्यप्रकाश त्याला भेटत नाही, त्याच्यामुळं झाडं कुठंतरी थोड्याफार प्रमाणात अशी आहे, तर ती क्लिअर होणार आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि अशी पण ही जी स्टॉपिंग आहे, आता हे जसं हे जे शेंडे यांची वाढ कमी, तर याच्यामुळं फायदा काय होतोय की या काड्या तयार होऊन जाऊ राहिल्या, तर हा फायदा चांगल्या पद्धतीने होऊ राहिला.
काड्याचं स्टोरेज जे आहे ते चांगलं होतंय.
तर काही दुसरा काही प्रॉब्लेम नाही, तेवढंच एक विषय. त्याच्यानंतर आपण कोडं वगैरे धुवायला आता आधी हे करून घेऊ, आपलं औषध मारून घेऊ, त्याच्यानंतर हे करू काय, औषध मारता मारता वॉटर शूज पण काढून घेऊ आणि लगेच खोडं वगैरे धुवून घेऊ, जेणेकरून खोडांना जे बुरशी वगैरे त्याचा प्रॉब्लेम निघून जाईल. तर अशा पद्धतीने आता काम चालू आहे मस्त, बघू.
तर चला आता आम्ही निघालो घरी, वेळ पण झाले.